नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात पावसाचा त्या ठिकाणी खंड समोर मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की आज सायंकाळी आणि उद्या राज्यातील विविध जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे या परिसरात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, उस्मानाबाद या परिसरात देखील अति जोरदार पाऊस काही परिसरात होण्याची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये पूर्व मोसमी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. नाशिक आसपासच्या परिसरात देखील उद्या मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या 2 जुलैला राज्यातील विविध जिल्ह्यांना काही भागामध्ये मुसळधार पाऊस उत्तरेकडील भागांना पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, भंडारा, गोंदिया, नागपूर या परिसरात देखील काही भागामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील काही परिसरात जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु नाशिक आणि आसपासचा परिसर, इगतपुरी, पुणे या परिसरात देखील जोरदार पावसाच्या सरी आज सायंकाळी उद्या झोडपण्याची शक्यता आहे. नाशिक आसपासचा परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जुलैच्या पहिल्या आठवड्यात त्या ठिकाणी राज्यातील अनेक परिसरात पावसाचा जोर मंदावण्याची शक्यता आहे, परंतु काही परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस.